हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बटाटा, फ्लावर, कांदा, बीट, शिमला मिरची, लसूण, अद्रक आणि टोमॅटो. हे आपण सगळं व्यवस्थित धुवून कट करून घेतलेलं आहे. आता त्याला आपण कुकरला लावणार आहोत. त्यामध्ये मी पाणी ॲड करत आहे. दोन ग्लास पाणी ॲड करून मी कुकर लावून घेतला आहे. दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ते छान शिजवून घ्यायचं आहे. हे छान शिजलेलं आहे, ते आपण व्यवस्थित असं मॅश करून घेऊयात. हे पहा किती सॉफ्ट शिजलेलं आहे ते. त्याला आपण छान मॅश करून फोडणीची तयारी करूयात. मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकत आहे. त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला त्याला छानसं हलवत राहायचं आहे. हे पहा, त्याचा कलर बदललेला आहे, छानसा कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता, कांदा टाकून व्यवस्थित कांदा पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतेपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. कांदा छान आपला लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करत आहोत. ते पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, त्याचा कलर बदलत आहे. हे पहा, टोमॅटोची प्युरी छानशी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये वाटाणे ॲड करत आहोत. मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, ते पण छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत, छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आता मी मसाले ॲड करत आहे. हे पहा, मी पावभाजीचा मसाला घेतलेला आहे, तो टाकत आहे. मी एक पॅकेट वापरलेला आहे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे अंबारी मसाला टाकत आहे दोन चमचे. मुलांसाठी करत आहे त्यामुळे मी जास्त तिखट बनवत नाही आहे. यामध्ये भाजी टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी मीठ ॲड करत आहे आणि भाजीला छानशी उकळी आलेली आहे. हे पहा, आता मी यावर कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीरनं छान असं गार्निश होतं.
आणि आपली भाजी तयार आहे. मी थोडं बटर ॲड करत आहे, त्यामुळं भाजीची चव एकदम छान होते. हे पहा, एक चमचा बटर टाकलेला आहे. आता मी पावाला पण बटर लावून घेतलेला आहे. ते पण आपल्याला छान असे तव्यावरती गरम करून घ्यायचे आहेत. हे पहा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याला दोन्ही साईडने बटर लावून छान आपल्याला पाव व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पावासोबत असं छान छान भाजलेले पाव छान लागतात. हे पहा, किती छान भाजले गेलेले आहेत. आपण पावाला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेत आहोत. पाव एकदम असे क्रिस्पी झाल्यानंतर पावभाजीसोबत छान लागतात. हे पहा, आपली पावभाजी तयार आहे. सर्व केलेला आहे मी. पहा किती छान दिसते भाजी आणि पाव पण किती छान दिसत आहेत, एकदम टेस्टी.